शहराचा पाणी प्रश्न आता कायमस्वरूपी मार्गी लागणार. यासाठी 80 कोटी रुपयांचा निधी खर्च करण्यात येणार आहे. आगामी पालिका निवडणूक लवकरच होणार आहेत. विकासाचे ध्येय ठेवून आम्हाला साथ द्या. विकासासाठी पालिका निवडणुकीत आमच्यासोबत एकत्र या, असे आवाहन गंगाखेड मतदारसंघाचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे साहेब यांनी केले. शहरामध्ये महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान पाणी पुरवठा योजना अंतर्गत नव्याने उभारण्यात येणाऱ्या 4 जलकुंभाचे भूमिपूजन आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या शुभ हस्ते दिनांक 8 जुलै रोजी संपन्न झाले. पालिका परिसरात आयोजित या कार्यक्रमास डॉक्टर विनय वाघमारे, मुख्याधिकारी गुट्टे, हरिभाऊ कदम, नितीन कदम, सुभाष देसाई, ॲडव्होकेट राजेश भालेराव, किशन मामा भोसले, उत्तम मामा ढोणे, विरेश कसबे, हाजी कुरेशी, अमजद नुरी, ॲडव्होकेट हर्षवर्धन गायकवाड, अनिल खर्ग खराटे, मधुकर गायकवाड, नंदकुमार डाखोरे, सोमनाथ सोलव आदी उपस्थित होते. पुढे बोलताना आमदार गुट्टे यांनी नगरपालिका निवडणुकीत सर्व मतभेद बाजूला ठेवून आपण सर्वांनी एकत्र यावे, आपण या पूर्णा शहराचा विकास करूया, असे ते म्हणाले. शहरातील नागरिकांच्या पाणी सुविधेसाठी वेळेत काम पूर्ण करून जलकुंभ सुरू व्हायला हवेत. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान पाणी पुरवठा योजनेअंतर्गत होत असलेले हे जलकुंभ पूर्णा शहरातील नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी सहाय्यक ठरतील. त्यामुळे नियोजित जलकुंभाचे काम वेळेत पूर्ण होण्यासाठी मी स्वतः लक्ष घालणार असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. कार्यक्रमास आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळाचे साहेबराव भाकरे, ईश्वर ठाकूर, जय चंदन, सुशील ठाकूर, विशाल कांबळे, अमोल ठाकूर, गोविंद ठाकूर, विश्वनाथ होळकर आदी उपस्थित होते.